गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
गेल्या आठवड्यात करकंब आणि करकंब पंचक्रोशीतील वादळी पावसामुळे आणि वाऱ्यामुळे शेतकरी राजांच्या शेतीचं नुकसान तर झालंच, पण अनेक झाडे उन्मळून पडली होती. त्यामध्ये करकंब येथे जुन्या पोस्ट ऑफिस शेजारी देशपांडे परिवाराने लावलेला 100 वर्षाचा वटवृक्षही उन्मळून पडला होता. विद्यावाचस्पती पांडुरंग देशपांडे यांनी याबाबत करकंब येथील लेकीचं झाड अभियान टीमचे संकल्पक ज्ञानेश्वर दुधाने यांच्याशी संपर्क करून या वृक्षाचे पुन्हा रोपण करता येईल का अशी विचारणा केली. सर्व आर्थिक सहकार्य देशपांडे परिवार करेल, आपण काहीतरी मार्ग काढा अशी विनंती केली आणि वृक्षप्रेमी ग्रामस्थ यासाठी पुढे आले. बघता बघता वृक्षांचे फाटे कापून पूर्ण खोड ठेवून जेसीबी आणि क्रेनच्या 5 तासांच्या अथक परिश्रमातून वटवृक्ष पुन्हा उभा झाला. हे करीत असताना अनंत अडचणींना तोंड द्यावे लागले. सर्व ग्रामस्थांच्या सहकार्याने जे काम झालं त्या कामाचा आनंद प्रत्येकाच्या चेहऱ्यावर दिसत होता. या कामी क्रेनचे मालक नामदेव भंडारे, जेसीबी चालक दिनेश व्यवहारे, बालाजी शिंदे यांचे चातुर्य अधिक दिसून आले आणि करकंब गावच्या ग्रामस्थांचे अनमोल सहकार्याबरोबरच करकंब गावच्या लेकीचं झाड अभियान टीमचे संकल्पक ज्ञानेश्वर दुधाने, अजय जाधव तसेच पोस्ट ऑफिस जवळील सर्व करकमकर ग्रामस्थ, त्यामध्ये अक्षय साठे, तानाजी क्षीरसागर, अक्षय करळे, मदन जाधव, ओंकार पवार, ताजुद्दीन कोरबू, पप्पू जाधव, विश्वजित शिंदे, सचिन कुलकर्णी, संतोष भोसले, राजेश मेनकुदळे, अब्दुल शेख यांचे अनमोल सहकार्य लाभले. एका झाडाचं पुनर्वसन करण्याचं भाग्य आम्हा सर्वांना मिळालं, याचा मनस्वी आनंद वाटला असा आनंद व्यक्त करण्यात आला.